काय बोलावं, कुणा बोलावं, काय ऐकावं, काय सांगावं, काय बघावं, काय भोगावं, कसं राहावं, कसं जगावं. काय बोलावं, कुणा बोलावं, काय ऐकावं, काय सांगावं, काय बघावं, काय भोगावं, कसं राहावं, कसं जगावं. जगणं आमचं चाललंय असं, सगळंच बघा झालंय असं. जगणं आमचं चाललंय असं, सगळंच बघा झालंय असं. कुणा मोहरं मांडावं, गारहाणं कसं, इथं कुणीच कुणाचं अन आमचं नसं. कुणा मोहरं मांडावं, गारहाणं कसं, इथं कुणीच कुणाचं अन आमचं नसं. लक्तर तोडत आमची गिधाडं मारतायत चोची, लक्तर तोडत आमची गिधाडं मारतायत चोची, पण त्यांना आवरावं की स्वतःला सावरावं, इथंच झाली या गोची. पोटाची खळगी भरण्यापायी राबायला दिवस पुरत नाही. पोटाची खळगी भरण्यापायी राबायला दिवस पुरत नाही. इथं आपलंच नागवं असताना इतरांचं का मग बघवत नाही. एकमेकांवर चिखल फेकण्यात आम्ही झालोय मशगूल. एकमेकांवर चिखल फेकण्यात आम्ही झालोय मशगूल, पण त्या माखलेल्या हातानं राबून पोट भरणं झालंय मुश्किल. हाडांचं जळण झालंय, रक्ताचं तेल झालंय. हाडांचं जळण झालंय, रक्ताचं तेल झालंय. वाईट विचारांच्या घर्षणातून ठिणगी पडून प्रत्येक जण जळतोय आतून पेटून. देईल का कोणी आधार, धरील का कोणी हात? देईल का कोणी आधार, धरील का कोणी हात? इथं मरण झालंय स्वस्त, जगण्यासाठी देईल का कोणी साथ? इथं मरण झालंय स्वस्त, जगण्यासाठी देईल का कोणी साथ? आता वर वर सांगणं झालंय कठीण, आता वर वर सांगणं झालंय कठीण. काय माहीत मुखवट्यामागं कधी बघीन. त्यासाठी जरा शांती हवी रे मनी, त्यासाठी जरा शांती हवी रे मनी. आणि त्याआधी पण मी जगू तरी कसा हे सांगा रे कुणी, मी जगू तरी कसा हे सांगा रे कुणी, हे सांगा रे कुणी.